सुप्रभात मंडळी, मी सागर मस्के पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय आपल्या सागर मस्के ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे नाणेघाटामध्ये. नाणेघाट हा सातवाहन काळातील व्यापारी मार्ग होता.
नाणेघाट हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक प्राचीन व्यापारी घाटमार्ग आहे. हा मार्ग पूर्वीचे जीर्णनगर म्हणजे जुन्नर व कोकणातील भाग यांना जोडतो. हा घाटमार्ग सातवाहनकालीन आहे. व्यापारासाठी सोयीचे व्हावे यासाठी देश व कोकणाला जोडत हा घाट खोदण्यात आला. इसवी सन पूर्व पहिल्या शतकात हे खोदकाम झाले. या मार्गाचे एक टोक वर जुन्नरच्या दिशेला तर दुसरे खाली कोकणात मुरबाड तालुक्यात आहे.
हा पूर्ण नाणेघाटच्या खालचा परिसर आहे, असा दिसतो. ही आहे मदत चौकी.
महाराष्ट्रात सुमारे दोन हजार वर्षापूर्वीपासून दळणवळणासाठी कोकणातून घाटावर जाणाऱ्या घाटवाटा सह्याद्रीच्या कडेकपारीत अनेक ठिकाणी आढळतात. तत्कालीन राजांनी व्यापारासाठी हे घाट रस्ते तयार केल्याचे दिसून येते. त्यापैकी नाणेघाट, माळशेज, आहुपे, गायधारा हे घाट व्यापारी वाहतुकीसाठी दगडांनी बांधण्यात आले होते. सध्या या घाटापैकी बहुतेक घाट कोसळले आहेत तर काही बंद आहेत. आजही सह्याद्रीच्या पायथ्याजवळील स्थानिक लोक या घाटवाटांचा वापर करतात.
मित्रांनो, आता आपण नाणेघाटच्या मध्यावरती आलेलो आहे आणि इथून आता आपल्याला नाणेघाटच्या पायऱ्यांच्या पॅच सुरू झालेला आहे. आता इथून पुढे या पायऱ्यांनी चढायला सुरुवात करूया आणि बघूया आपण पुढे कसं आहे ते ट्रेक कसा आहे तो. चला, आणि इथे आपण थोडा वेळ विश्रांती घेतली या झाडाखाली आणि या झाडाच्या खालूनच अशी पायऱ्यांना सुरुवात झाली. चला, पायऱ्या चढायला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आता थोडी झाडा झुडपाची वस्ती लागलेली आहे आणि आवाज येतात आपल्या. ओहो, जरा जपूनच या. बघा, असं पूर्ण वाकून वाकून यायला लागते. मित्रांनो, आता आपण नाणेघाट हा अर्ध्यातून चढून वरती आलो आहे आणि पुढे जी दरी दिसते त्या दरीतून आपल्याला वरती जायचं आहे. आणि हा असा नाणेघाटाच्या पायऱ्या आहेत वरती जायला. चला ट्रेक कंप्लीट करूया आपला. मित्रांनो, आता आपण नाणेघाटाच्या जेमतेम ऐंशी टक्के भाग कव्हर केलेला आहे. आणि आपण बघा ती वाईट जे घर दिसते तिथे, तिकडून आपण सुरुवात केलेली आणि तिकडून हा ट्रेल आपल्याला करण्यासाठी ट्रेक पूर्ण दोन तास लागलेले आहे. आणि दोन तासानंतर आपण या पाण्याच्या टाक्याजवळ येऊन पोचलेलो आहे. पाण्याच्या टाक्यात थोडा पाण्याचा वास येतो पण पिण्यायोग्य पाणी. आणि त्याच्या खालीच तिथेही एक पाण्याचा टाका आहे. आणि खालून वरती आल्यावरती हे मोठं पाण्याचं टाकं आहे डाव्या हाताला. इकडून आपण वर आल्यावरती आणि त्याच पाण्याच्या टाक्याच्या थोडंसं वरती गेलो उजव्या साईडला की त्या कोपऱ्यात एक पाणी टाकी आहे. चला आता इकडून आपण वरती जाऊया आणि बघू वरती आपल्याला नाणेघाटात काय काय पाहायला भेटते ते अजून. मित्रांनो, तिकडून थोडा वर आल्यानंतर इथे वरती हे ही दोन पाणी टाके आहेत, ती तुम्हाला तिकडे वरती गेल्यावरती दाखवतो मी. हे अशी पूर्ण पाणी टाकी दिसतात. ही दोन पाणी टाकी पूर्ण भरलेली आहे आणि थोडं पाणी इथे दूषित झालेलं आहे, पिण्यायोग्य पाणी नाही आहे, पण टाकीही बऱ्यापैकी भरलेली आहेत. मित्रांनो, आता आपण खाली वर आलेलो आहे. इकडे आल्याला आपल्याला एक प्यायचं पाण्याचं टाका मिळाले. आता इथे आपण पाणी घेतो प्यायचं आणि जरा फ्रेश होतो आणि परत इकडून आपल्याला या खिंडीतून वरती जायचं आहे. चला आधी फ्रेश होतो आणि मग परत तुम्हाला भेटतो. मित्रांनो, आता आपण पाणी रिफिल वगैरे केले पूर्ण प्यायच्या पाणी टाक्यातनं, फ्रेश वगैरे झालो आहे आणि तिथून पुढे आता निघालो आहे आपण. आता पुढे आपण भेटूया थोडा पुढे. आता नवीन काय पाहायला भेटते बघूया आपल्याला या ट्रेकमध्ये. आणि हा कसा विस्तीर्ण परिसर आहे पूर्ण नाणेघाटाच्या खालचा.
इथे सांभाळून या, पूर्ण दरड कोसळलेली आहे. हा बघा, इथे दरड कोसळण्याची भीती आहे खूप. पूर्णपणे दरड कोसळलेली आहे अशी. जरा येताना या मागे जपून. मित्रांनो, आता तिथे रेलिंग लागली, इथे रेलिंग लागली, इथून असा वॉटरफॉल पडतो पूर्ण पावसाळ्यामध्ये. हा असा बघा पूर्ण कातळकडा आहे आणि आपल्याला या मार्गे अजून वरती यायचं आहे. आणि असं इकडून चढायला पायऱ्या आहेत आणि याखाली दरड कोसळलेली आहे. मित्रांनो, थोडाच दूर आता इकडे आपल्या त्या गुहा सगळ्या लागलेल्या आहेत आणि इकडून आपण आता पोहोचू. पूर्ण नाणेघाट आपण आता सर केलेले आहे जेमतेम. चला वरती जाऊनच भेटूयात. मित्रांनो, आता नाणेघाटाच्या मेन व्ह्यू पॉईंटवर आपण पोचलेलो आहे, मेन ठिकाणी. आणि मागे सगळे गुंफा आहेत. चला वरती जाऊन बघूया. मित्रांनो, आता आपण वरती आहे आणि वरतून हे असं दिसतंय इकडे पूर्ण ह्या अशा टाक्या आहेत आजूबाजूला आणि या सातवाहन काळातल्या टाक्या आहेत. त्यावेळी व्यापारी मार्गासाठी म्हणजे कल्याणचं कल्याण टू कोकण, कोकण ते देशापर्यंत येण्यासाठी या सातवाहन काळामध्ये या व्यापारी मार्गाचा उपयोग केला जायचा. याला नाणेघाट असे म्हणतात. आणि पुढे ही गुंफा आहे, ती गुंफा तुम्हाला गुहा तुम्हाला दाखवतो. चला, नाणेघाट चढून वरती आल्यानंतर आपल्याला अशी एक इथे गुहा लागते. त्या गुहेच्या आतमध्ये
सातवाहन सम्राट गौतमीपुत्र सातकर्णी याची पत्नी राणी नयनिका हिच्या आधिपत्याखाली नाणेघाट व इथली गुहा कोरण्यात आल्याचा शिलालेख तेथील गुहेत कोरलेला आहे. या गुहेत तिन्ही भिंतीवर ब्राह्मी लिपीत लिहिलेल्या सुमारे दोन हजार वर्षापूर्वीच्या वीस ओळींचा शिलालेख असून या शिलालेखात सातवाहन राजांनी सातवाहन राजांनी त्यांच्या वंशाची आणि त्यांनी केलेल्या यज्ञाची माहिती मिळते.
तेथील एका लेखात सातवाहनांच्या पराक्रमाशिवाय त्यांनी इथे केलेले यज्ञ, दानधर्माचे उल्लेख आहेत. सातवाहन राजांनी दोनदा अश्वमेध यज्ञ केल्याची, याशिवाय वाजपेयी यज्ञ, राजसूय यज्ञ तसेच तब्बल वीस यज्ञ पार पाडल्याची माहिती हे लेख देतात. हजारो गायी, शेकडो हत्ती, घोडे, खेडी, धान्य, वस्त्र, अलंकार आणि तत्कालीन सातवाहनांची कर्षापण या नाण्यांचा मोठा दानधर्म केल्याचा यात उल्लेख येतो. यम, इंद्र, चंद्र, सूर्य या वैदिक देवतांचेही उल्लेख इथल्या शिलालेखात सापडतात. प्राचीन भारतातील आकाराने सर्वात मोठा हा शिलालेख आहे. गुहांमध्ये सातवाहनांचे वंशजांचे सात पुतळे होते. प्रत्येक पुतळ्यात त्यांची नावेही लिहिली होती. पण सध्या त्यांचे केवळ पायच शिल्लक आहेत.
मित्रांनो, आता आपण गुहेतनं निघालो. गुहेतनं निघाल्यावरती बरोबर ते उजव्या साईडला इथे एक कातळा शिल्प कोरलेलं आहे आणि तिकडून थोडं वर आल्यानंतर इथे असं गुहा आहे आणि इथे सुद्धा पाणी टाकले थोडीफार. आणि हा असा आहे नाणेघाटचा वरती जायचा रस्ता. चला ह्या रूटने आता वरती जाऊया. आपण मित्रांनो नाणेघाट खालून चढण्यासाठी सुरुवात केलेली, आता आपण टॉप पॉईंटला आलेलो आहे. आता आपण इथून वरती जाते. आणि मित्रांनो, आपण पूर्ण नाणेघाट आता चढून वरती सर केलेला आहे. हा बघा, हा नाटेघाट नाणेघाटाचा टॉप पॉईंट आहे आणि ही अशी नाणेघाटाची खिंड आहे. या खिंडीत आपण येऊन पोचलेलो आहे वरती. आणि नाणेघाटात वरती आल्यावरती मी, माझा भाऊ प्रसाद आहे, पुढे गेलेत. परत प्रसाद बरोबर देवेश आहे आणि देवेशचा मित्र एक आहे. आम्ही असे पाच जण ट्रेकिंग केलेली आजची. आणि आता आपण नाणेघाटाच्या टॉप पॉईंटला येऊन पोचलेलो आहे. चला पुढे जाऊ. नाणेघाटातून आता वरती आलेलो आहे आणि हा आपला आहे जीवधन किल्ला आणि ही आहे vanrlingi सुळका. चला बघूया कसं आहे ते, कारण की आपण नाणेघाट पूर्ण केलेलं आहे. आता आपण बघतोय जीवधन करू शकतो का. आता वाजले दुपारचे बारा. आम्ही साडेआठला ट्रेक सुरू केलेला नाणेघाटाचा आणि नाणेघाट पूर्ण चढून आम्ही यायला मला इकडे वरती बारा वाजलेले आहेत. आता बघूया आपल्याला जीवधन किल्ला होतोय का, तर पुढे बघू आपण कसं काय करायचं आहे ते. चला
खिंडीच्या तोंडाशी उजव्या बाजूला जकातीचा दगडी रांजण व शेजारी काही जुन्या बांधकामाचे अवशेष आहे. रांजणाचे तोंड साधारण दोन फूट असून घेरा चार फूट तर उंची पाच फूट आहे. हा रांजण पूर्वी जकातीसाठी वापरला जात असावा. नाणेघाटाचा वापर केल्याबद्दल व्यापाऱ्याकडून कर म्हणून जमा केलेली जकात त्या काळातील कर्षापण या नाण्याने या रांजणात टाकली जात असे.
मित्रांनो, आपण नाणेघाट हा खालून वरती चढून आल्यावरती आपल्याला डाव्या साईडला, म्हणजे वरतून खाली जाताना उजव्या साईडला आणि डाव्या सा-, उजव्या साईडला एक रांजण लागतं आणि तिकडून डाव्या साईडला एक देवाची मूर्ती आहे आणि एक गुंफा आहे. जवळ जाऊन बघूया कुठली मूर्ती आहे ती. ही मित्रांनो, ही गणपतीची मूर्ती आहे आणि गणपतीच्या मूर्तीच्या वरती अशी पाण्याची टाकीसुद्धा आहे तिथे.
डाव्या बाजूला एक छोट्याशा गुहेत गणपतीची मूर्ती असून या गुहेशेजारी काही पायऱ्या कोरल्या आहेत.
मित्रांनो, आता आपण नाणेघाट पूर्ण एक्सप्लोअर केला आहे. आता आपण नाणेघाटातून परत खाली उतरवतोय. चला, आपण नाणेघाटातून उतरतोय खाली.
नाणेघाटाची नळी एकशे तीस फूट लांब आणि पाच ते दहा फूट रुंद आहे. या नळीत प्रवेश केल्यावर सुरुवातीला असलेला तीव्र उतार दगडांनी बांधून काढला आहे. या नळीत साधारण दीडशे फूट आत आल्यावर उजव्या बाजूला दोन साध्या गुहा असून डाव्या बाजूला कातळात कोरलेली तीस बाय तीस आकाराची रुंद आणि प्रशस्त गुहा दिसते. या गुहेत चाळीस जण सहजपणे राहू शकतात.
मित्रांनो, आता आम्ही आहे नाणेघाटाच्या गुहेमध्ये, गुहेच्या इथे आणि आता आम्ही इथे चहा बनवतोय आणि वरती नाश्त्यासाठी भेळ बनवायची चाललेली आहे इथे. आता आपण आधी चहा बनवून घेऊया आणि मी परत वरती नाश्त्याची भेळ करूया.
आता मित्रांनो मॅगी करायची चालली. <laughs> आता मॅगी रेसिपी चालली आपली. चहा झाला आमचा बनवून, आता मॅगी रेसिपी चालली. चहा नाही, मॅगी खातोय, मॅगी बनवते ह्यांनी बनवली.
खूप सुरेख अशी मॅगी या माणसाने बनवलेली आहे. याचं नाव सुरेश आहे. नावाप्रमाणेच हा सुरेश आहे. खरोखर बघा कसं मॅगी खातोय.
तर बघू ना काय आहे.
ह्याची मॅगी बनवण्याची पद्धत अशी आहे की हा पहिलं मॅगी सगळी बनवून घेतो आणि नंतर कांदा टाकतो. त्याला मॅगीमध्ये कच्चा कांदा खायला आवडतो.
तर मित्रांनो, आज आपण नाणेघाट आणि जीवधन किल्ला करायला आलेलो, पण आपल्याला नाणेघाट करता करताच वेळ झाला, त्यामुळे आपण जीवधन हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये करू कवर किंवा नेक्स्ट कधी नेक्स्ट टाईम कधीतरी जीवधन कवर करण्यासाठी येऊ.
मित्रांनो आता आपण नाणेघाट पूर्ण सर करून खाली उतरतोय आणि आपण परतीचा प्रवास करून खाली आलेलो आहे पूर्ण बेस पॉईंटला. चला तर मग तुम्हाला जर नाणेघाटचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट ट्रेकमध्ये.
नया एक्सपिरियन्स, नवीन एक्सपिरियन्स आम्ही एन्जॉय करतोय मंडळी. परतीचा प्रवास बस नाही मिळाल्यामुळे आता आम्ही टेम्पोचा एक्सप्रेस करून आलोय लिफ्ट मागून.
तुम्ही पण याची तयारी ठेवा. काकाला पण चालत यावं लागतंय.